हा, चला सुरू करा.
कुठलं म्हणायचंय?
शिवाजी महाराजांचं म्हणा.
गणपतीचं पहिला.
म्हणा. मोठा करा.
वेशीच्या दारी पारवाळ गुंते गुंजावरी, पारवाळ पकाचे गुंज गुंज डोळे, गुंजावणी डोळ्याच्या सारवीन टिपका, आमच्या गावच्या फुलोनी नायका, ए ते विनग कांदा ठेवबाई तांदूळ घ्या, आमच्या आया तुमच्या आया खातील काय दूध उंडे, आयुष्य दे रे ब्रह्माळी, माळी गेला शेता भाता, पाऊस पडला एका फडफड पावसा थेंबी थेंबा थेंबीच्या आया दोन्ही, आया ग.
या या मध्ये करा तसा. हा, मस्त. जा.
ओढ्या काठी हिरवळ, गवते करती सळसळ, हिरवा शालू बुट्ट्यांचा, साज झाला सृष्टीचा, फुलली फुले बागेत, फुलली फुले बागेत, माळीक हार गुंफीत, माळीक हार गुंफीत, आपण फुले वेचूया,
हादग्या देवा वाहूया. लोकापुरे वहिनी, एवढे सुखाचे क्षण, आनंदाचे क्षण दिल्याबद्दल किती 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 मस्त वाटतंय. धन्यवाद खरंच की.
ते जरा गोड सारा.
किल्ल्यामध्ये सात बहिणी, एक एक कमळ तोडील, तलवार घेऊन आला, हिंदूंचा राजा तो झाला, हिंदूंच्याचे स्मरण करावे, हटक्यामध्ये गाणे गावे, प्रसन्न होऊन जावे.
वा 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 वा, छान छान छान. एकूण ह्या वर्षीचा हादगा अतिशय सुंदर, मस्त.